श्री क्षेत्र सप्तशृंगीगड या ठिकाणी गेल्या 4 दिवसांपासून लाखोच्या संख्येने भाविक गडावरती दाखल होत आहेत. परंतु एसटी महामंडळाच्या भोंगळ कारभारामुळे भाविकांना 2 किलोमीटर पायपीट करून भगवतीच्या दर्शनाला यावे लागत आहे. या ठिकाणी चैत्र व नवरात्रोत्सव मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. यामध्ये बस महामंडळाला कोटी रुपयाचा फायदा होतो, परंतु एसटी महामंडळ फक्त वाहतूक मार्फत फक्त पैसे कमविण्यात व्यस्त असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. पण सुविधाबाबत एवढी उदासीनता का दाखवते असा प्रश्न भाविकांना पडलाय. याकडे पण लक्ष केंद्रित करणे गरजेचे आहे, कारण ज्या भाविकांमुळे एसटी महामंडळाला इतका फायदा होतो आणि त्यांना चिखलात पायपीट करावी लागते, यासारखी शोकांतिका नाही. आता तरी प्रशासनाला जाग येऊन येणाऱ्या भाविकांना सुखसुविधा उपलब्ध करून देईल का, याकडे भाविकांचे आणि ग्रामस्थांचे लक्ष लागले आहे. यात्रा आढावा बैठकीत मोठ्या थाटामाटात सुविधाचे आश्वासन जिल्हाधिकारी यांना देत असतात, पण यात्रा सुरू झाली की सुविधाकडे कानाडोळा करीत असतात. एसटी महामंडळाकडे कोणाचे नियंत्रण आहे हेच समजत नाही. एसटी बसेस रस्त्यावर उभ्या करून देतात व भाविकांना पायपीट करीत प्रवास करावा लागतो. भाविक भक्तांची होणारे हाल याबाबत जिल्हाधिकारी काय भूमिका मांडतात हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे.
बघा, प्रशासन आपला नियोजन शून्य कार्यक्रम आपण बघू शकतो. 2 किलोमीटर भाविकांना पायी पायी द्यावा लागत आहे. या ठिकाणची परिस्थिती बघू शकतो आपण आणि महामंडळाचं चिखलाचं साम्राज्य असल्यामुळे भाविकांना पायी पायी 2 किलोमीटर जावं लागत आहे. या ना भाऊ, बोला, तुम्हाला कोणाला काय सांगायचं सांगा, काय अडचण आहे तुम्हाला?
हा भाऊ, इथे गर्दी लय बरं का.
राहिलंच ना भाऊ, तुम्ही जत्रेत आले ना आता.
लोकशाही 18 वृत्त संकलन विभाग, कळवण.